नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या भागामध्ये आपण फास्टेस्ट फिंगर फर्स्ट या संबंधितील 5 प्रश्न घेतलेली होती. तर आपण या भागापासून अगोदरच्या भागाच्या प्रश्नांची उत्तरे ही कशी आपण सोडवली हे सांगूयात आणि त्यानंतर पुढील भागाची प्रश्नही देऊयात. आणि त्या पुढील भागाचे म्हणजेच भाग 3 जो आहे आत्ताचा त्याची प्रश्ने आणि भाग 4 मध्ये आपण कोणत्या घटकावर आधारित प्रश्न देणार आहोत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पुढील 3 तासामध्ये ते 4 तासामध्ये त्या भागाचं रिव्हिजन योग्य पद्धतीने करता येईल आणि अभ्यासामध्ये योग्य अशी दिशादर्शन होईल या अनुषंगाने. तर चला तर मग आपण फास्टेस्ट फिंगर फर्स्टमधील भाग 2 या प्रश्नांची उत्तरे घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करताना फक्त वाचून त्या अभ्यासाचं जर यूज नाही केलं तर ते आपल्याला लक्षात राहणार नाही. तर कोणताही प्रश्न असो किंवा काहीही असो, तुम्ही सोडवताना त्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्याचा ट्राय करायचा आहे आणि जरी उत्तर तुम्हाला सोडवता नाही आलं तरी त्या रिलेटेड प्रश्नांची माहिती ही वाचून मग प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला जे प्रश्नाचे उत्तरे येत नाहीत ती का चुकलीत हे तरी लक्षात येईल. पहा प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, combine the following simple sentence into one simple sentence. आपल्याला याला सिम्पल सेंटेन्समध्ये करायचं आहे, एकाच सिम्पल सेंटेन्समध्ये. पहा मग हे कशा पद्धतीने करता येईल. आपल्याला दिलेले वाक्य अगोदर आपण पाहूया. तर Rabindranath Tagore was a great poet, he was a good painter. तर रवींद्रनाथ टागोर विषयीचं हे वाक्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला या वाक्याचं एकत्रीकरण करायचं आहे आणि आपल्याला सांगायचं की नेमकं काय येईल. ऑप्शन पहा, Rabindranath Tagore was not only a great poet but also a good painter. त्यानंतर besides being a great poet Rabindranath Tagore was a good painter आणि Rabindranath Tagore was a great poet as well as a good painter. तर आपल्याला याला सिम्पल सेंटेन्समध्ये करायचं आहे, फक्त वन सिम्पल सेंटेन्समध्ये करायचं आहे. तर जेव्हा आपण was not only but also वगैरे वापरतो तर हे झालं आपलं कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये. त्यानंतर इथे जे दुसरं वाक्य आहे हे एक असू शकतं. त्यानंतर Rabindranath Tagore was a great poet as well as, पहा इथे ॲज वेल ॲज वापरलेलं आहे, तर सिम्पल सेंटेन्समध्ये ॲज वेल ॲज वापरलं जात नाही. त्यानंतर Rabindranath Tagore was a great poet and painter असं केलेलं आहे. तर यामध्ये जे सिम्पल सेंटेन्समध्ये जे वाक्य म्हणू आपण ते सी या पद्धतीने होईल, म्हणजेच Rabindranath Tagore was a great poet, sorry B या पद्धतीने होईल, म्हणजेच besides being a great poet Rabindranath Tagore was a good painter. यामध्ये बीइंग हे वापरलेलं आहे अशा पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, सिम्पल सेंटेन्स करताना या सिम्पल सेंटेन्सची कन्स्ट्रक्शन कसं आहे, म्हणजेच आपण सिंथेसिस कशा पद्धतीने करू शकतो याविषयीचा डिटेल कोर्स असलेली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून दिली जाईल. म्हणजे तुम्हाला हे उत्तर मी बीच का केलेलं आहे याची अधिक सविस्तर माहितीही मिळून जाईल, कारण आपण एकाच भागावर जास्त माहिती देत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होत असतो. त्यामुळे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दुसरा, ई कॉमर्समध्ये बिझनेस टू कंझ्युमर यासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? या प्रश्नाचं उत्तर कसं हार्ड नाही आहे. हे प्रश्न फक्त म्हणजे आपण रीडिंग किंवा नॉलेज बेस्ड क्वेश्चन जे म्हणतो त्या पद्धतीमध्ये येत असतं. पहा कशा पद्धतीने आहे, तर ई कॉमर्समध्ये बिझनेस टू कंझ्युमर करिता B2C ही संज्ञा वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 3 जो आहे त्याचं उत्तर काय येईल? Which of this word is not used to dependent clause with the main clause? Dependent clause बरोबर मेन क्लॉज करण्याकरिता कोणतं यूज हे वापरलं जात नाही जॉईंट करण्याकरिता, तर ते आहे डी म्हणजेच बट. आता त्या पुढील प्रश्न आपण लगेचच घेऊया जेणेकरून तुमचा उत्तराचं सोल्युशनही होऊन जाईल. पहा चौथा, जे लग्न समारंभातील वधू पक्षाकडून वर पक्षाला अखेरची मेजवानी दिली जाते त्याला म्हणतात मांडव परतणी. यामध्ये कोणतं वेगळं लॉजिक नाहीये, हे शब्दसंग्रहामध्ये तुम्ही वाचल्यानंतर याच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सोडवता येईल. त्यानंतर गुलाब, बारदान, गालीचा, अब्रू हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत, तर हे आहेत फारसी भाषेतील शब्द. विद्यार्थी मित्रांनो, या भागामधील कुठल्याही प्रश्नावर संबंधी जर तुम्हाला वाटलं की या प्रश्नाचं उत्तर हे येतच नाही तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता आणि संदर्भ सुद्धा देऊ शकता. त्यानुसार जर तुम्हाला वाटलंच आणि ते जर चुकीचं वाटतच असेल तर त्यामध्ये आपण योग्य तो करेक्शन नक्की करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, फास्टेस्ट फिंगर फर्स्ट मधील भाग तिसऱ्यामधील महत्त्वपूर्ण प्रश्न आता आपण घेऊया. पहिला प्रश्न आहे, तुम्ही पाहू शकता, इथे स्क्रीन पॉज करा आणि या प्रश्नाचं उत्तर लगेचच खाली कमेंट करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायची आहेत, जेणेकरून तुमचा अभ्यास कशा पद्धतीने चालला आहे हे लक्षात येईल. जो आपल्या या प्रश्नांची उत्तरे सगळी व्यवस्थित म्हणजे पाचही प्रश्नांची उत्तरे बरोबर देईल तो आपल्या या भागाचा विजेता राहील आणि त्याचा फोटो आपण कम्युनिटी टॅबमध्ये नक्की शेअर करूयात, कारण त्याचा अभ्यास हा चांगल्या पद्धतीने चालू आहे हे आपल्या लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही माहिती शेअर करायला आणि यामधील प्रश्नांची उत्तरे सोडवायला विसरू नका. आणि महत्त्वपूर्ण बाब म्हणजे जर तुमचा एखादी प्रश्न चुकला, समजा प्रश्न क्रमांक 5 जर चुकलेला असेल तर या संबंधीचा जो भाग आहे म्हणजेच येथे टक्केवारीचा प्रश्न चुकत आहे, याचा अर्थ टक्केवारीमध्ये आपल्या कुठल्या तरी संकल्पना क्लिअर नाहीत असा अर्थ होत असतो. तर त्या संदर्भातील रीडिंग करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्वतःमधील चुका शोधणार नाही तोपर्यंत तुमचा जो स्पर्धा परीक्षेमधील यश मिळवण्याचा जो मेन ध्येय आहे ते साध्य होणार नाही. त्यामुळे तुम्हाला या बाबी लक्षातच घ्याव्या लागेल. प्रश्नांची उत्तरे सोडवणे, प्रश्नांचा सराव करणे, अभ्यास करणे, परत रिव्हिजन करणे, प्रश्न सोडवणे, उत्तर चुकलेली उत्तरे बरोबर करणे, याशिवाय दुसरा कुठलाही शॉर्टकट स्पर्धा परीक्षेकरिता नाहीये. धन्यवाद.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील 5 प्रश्न ही आपण अशा स्वरूपाची संमिश्र प्रश्न घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या संबंधीचे कुठलेही 5 प्रश्न आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या संबंधीची तयारीही करता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्नांची उत्तरं सोडवण्याचा सराव करायचा आहे आणि दर 3 तासाला आपण एक व्हिडिओ जो 5 प्रश्नांचा असेल हा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच तुमचा दर 3 तासाचे म्हणजेच दिवसाचे जर आपण 4 व्हिडिओ असे दिले तर 5 गुणिले 4 म्हणजे 20 प्रश्नांची तयारी तुमची रोज होईल आणि अशा पद्धतीने तुम्ही तयारी केली तरच तुम्हाला पुढे यश संपादित करण्यास मदत होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे 20 प्रश्न तुम्हाला निवडक बाबीवर असतीलच असे नाही, तर हे प्रश्न अलग अलग टाईपचे आपण घेण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून दरवेळेस तुम्हाला नवीन प्रश्न सोडवण्याचा सराव होईल. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सोडवा, नक्की द्या, म्हणजे आपण त्यानुसार अजून काही प्रश्न ॲड करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.